सगळा आयोजकासा आणि गावकरी लोकासा मनपही जोहार. आणि सगळाशी दोघं हात वर करणार, सगळासना दोघं हात वर. दोघं हात वर ठेवा, वर करा. माहितीन घोषणा देईल तेव्हा दोघं हात खाली घेवानात आणि परत वर हात करणार. हात वर करा. जय धरती माता. हात वर. जय कंसरा माता. हात वर. जय आदिवासी. हात खाली. माना नाव यथार्थ चिंतामण देशमुख, राहणार मोठे साकोडे, पण सध्या माय सटाणामा राहू. आणि अट युवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य जामनपाडा येसना मनपही जोहार की तेशी अशा कार्यक्रम आयोजित करा. तेवरी तेसासाठी जोरदार टाळ्या वाजवा. टाळ्यासनी तेसनी मंडळाला स्वागत करा. आणि मारा मार्गदर्शक, जन्मदाता आई बाबा, निसर्गवासी डॉक्टर भौमिक देशमुख बाबा आणि गुरुवर्य भगत दत्तू साबळे बाबा येसाला माय नतमस्तक करू. आणि आपला ज्या आदिवासीसना काही आपलाच दुकाना राहता, आपलीच लोकासना दुकाना राहता, तर आपली ते दुकानासावर काही ओम गुरुदेव किराणा सेंटर, दावल मलिक प्रोव्हिजन, तर हई अशा ज्या गाणा होता ती टाकाना सोडीसनी आपला देवदेवतासा नाव ती दुकानावर टाका, दुकानासावर टाका. जसे की बिरसा सेंटर, राघोजी भांगरे प्रोव्हिजन, अशा काही आपलीच लोकाशी दुकानावर आपी नाव टाका. आणि आमना बी एक दुकान आदी झेंडा सेंटर, तेना आम्ही आदी नाव ठेवलं. आदिवासी महिला फक्त आम्ही आदी हाऊ शब्द वेगळा करी दियेल. आणि तुम्ही एकमेकासला भेटला का तवा काही आपला जय जोहार, जय आदिवासी, जय बिरसा, आपकी जय अशा शब्द वापरत जा आणि आपली संस्कृती टिकवा. आणि मै बी तीच संस्कृतीवर काम कर रायना, आदिवासी संस्कृती संवर्धनवर मै काम कर रायना. तेवरी ही संस्कृती टिकावी, तेवरी मै तुम्हाला संदेश पाठवी रायना आणि सांगी रायना मै की बुवा मै गावमा गयल आणि एक माणूस होता, तेनी सोबत पोरा होतात, लहान लहान पोरा होतात. त्या म्हणत की बुवा आदिवासी साला वाघ कज म्हणता? तर मै ती ऐकी लिदा आणि मै तेसा प गया आणि तेसाला सांगा, आदिवासी येसाला वाघ कज म्हणता, सांगू का? तर त्या म्हणा, ह. मै सांगा, वाघ काय खा? रक्त खा. तर मग आपी काय खाजो? मटण खाजो. ती मटण ना मच्छी कासनी बना? रक्तनी बना. आणि ती रक्तच आपी खाजो, तेवरी आपल्याला आदिवासी म्हणता, आदिवासी वाघ म्हणता. तेवरी आपी आदिवासी वाघ हजो. आणि तुम्ही आता जी काही म्हणतात ना, शुभ सकाळ, शुभ रात्र, ती म्हणा आता सोडी द्या, कारण की आपली संस्कृतीम हार्दिक आणि शुभला आदिम म्हणता, आदिम सकाळ, आदिम रात्र. जर 9 ऑगस्टना काही पोस्टर छापना हवात, तर 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन येणी निमित्त आदिम शुभेच्छा अशा टाकाना काही वर्ष पही. आणि अठ तुम्ही आता मग झोपाला जाशाल, कार्यक्रम जवळ संपील तव रातला, तव काय म्हणशा मग? आदिम रात्र म्हणशाल की नाही झोपानी टाइमला? आणि मग सकाळला उठलास का तो काय मनशा, आदिम सकाळ मनशा. तेवारी मला अठ बोलानी आणि नाचानी संधी दिदी, तेवारी युवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य येसना आणि आयोजकासा मन पही जोहार, धन्यवाद. जय जोहार, जय आदिवासी, जय बिरसा.
आमच्याकडून या कलाकारांसाठी एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आपल्यासाठी एकदम सुंदर असा संदेश त्यांनी आपल्या मंचावर दिलेला आहे. झुकती है दुनिया लेकिन झुकाने वाला चाहिए. सब लोग झुक गए थे, ऊपर हाथ उठा लिए थे, नीचे भी कर लिए थे, इसलिए मैंने बोला झुकती है दुनिया लेकिन झुकाने वाला चाहिए.